Audio Jungle.
गाडगे बाबांची दशसूत्री आचरणात आणा, अशोकदादा सरस्वती महाराज. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मृती दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे शेंडगाव या ठिकाणी कीर्तन गोपाळकाला व महाप्रसादाचे भोजन देण्यात आले. यावेळी राष्ट्रसंत गाडगे महाराजांचे नातू नरहरी जानोरकर महाराज यांनी यावेळी कीर्तन सादर केले. तर राष्ट्रीय कीर्तनकार प्रबोधनकार अशोकदादा सरस्वती यांनी सुद्धा यावेळी प्रबोधनात्मक विषय मांडणी करत मार्गदर्शन केले. गाडगेबाबांच्या दशसूत्रीची यावेळी माहिती देण्यात आली व गाडगे महाराजांनी जगासमोर एक आदर्श निर्माण केला आहे व त्यावेळी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले होते, जे आजच्या काळाची गरज आहे हे त्या काळी त्यांनी ओळखले होते. असे प्रबोधनात्मक गाडगेबाबा यांच्या स्मृती दिनानिमित्त शेंडगाव येथे अशोक सरस्वती महाराज यांनी मार्गदर्शन केले. पुढे सरस्वती महाराज म्हणाले की गाडगेबाबांची दशसूत्री आचरणात आणावी हा मोलाचा सल्ला दिला. तर यावेळी विजय रायबोले, पत्रकार मनोज मेळेसह वारकरी मंडळी, कीर्तनकार मंडळी सह गावातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी गाडगेबाबांच्या गोपाळ काल्याचा आनंद घेतला. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह अमरावतीहून मी राम बीडकर.
गाडगे बाबांना कथा नाही सांगितल्या. मग गाडगे बाबांना काय सांगितलं? जे कोण्याच कीर्तनकारानं सांगितलं नाही ते गाडगे बाबाचे विषय होते आणि तो होता शिक्षणाचा. गाडगे बाबा.